आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आजच्या घडीला बँकेत खातं असणं गरजेचं आहे. सबसिडीसाठी, योजनेसाठी तसेच अनेक कामांसाठी बँकेतील खाते उपयोगी ठरते. परंतु आपल्या बँकेमध्ये कमी रक्कम असेल तर आपल्याला दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागते. परंतु झिरो बॅलन्स खाते अर्थात काहीही शिल्लक न ठेवता उघडणारे खाते, या खात्यामुळे कमीत कमी रक्कम ठेवण्याची आवश्यकता राहत नाही आणि बॅलन्स ठेवलं नाही म्हणून दंडात्मक कारवाईपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे मनसे आमदार राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे पॅनल क्रमांक 5 अटाळी वडवली विभाग आणि कल्याण शहर संघटक गणेश बाळाराम पाटील यांच्या माध्यमातून बँक ऑफ बडोदाच्या सहकार्याने झिरो बॅलन्स अकाउंट शिबिराचं आयोजन गणेश बाळाराम जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ प्रभागातील जास्तीत जास्त नागरिकांनी घेतला. यावेळी एंटक पाटील, दिनेश पाटील, रुपेश पाटील, कोमल गणेश पाटील, भीमाबाई डमाळे, ज्योती आभाळे, सुनीता बांगर, योगिता भावसार, संतोष पाटील, अनिल पाटील, रुपेश कोनकर, प्रताप पाटील, भीमसेन पाटील, भगवान पाटील आदी मनसे सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच दरवर्षी या ठिकाणी अनेक कार्यक्रम गणेश बाळाराम पाटील याच्या वतीने होत असतात आणि आज मला वाटतं चौथा हा शिबिर आहे बँक ऑफ बडोद्याचा. कारण लोकांचीच मागणी इतकी आहे, कारण आम्हाला वेळ पुरत नाही. आज बघा ना, 10 ते 4चं टायमिंग आहे, अजूनही या ठिकाणी गर्दी इतकी अलोट आहे की जवळजवळ 200च्या वरती एनरोलमेंट झालेले आहेत. आणि त्यांच्या मागणीनुसार या ठिकाणी आम्हाला मोन्या या ठिकाणी बँक ऑफ बडोद्याचं कनेक्शन आहे, त्याच्यामुळे अनेक महिलांना किंवा या ठिकाणी युवा मंडळीला आम्हाला जवळच्या जवळ ह्या बँकेचा फायदा होईल. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या परिसरातील सर्व गरजू लोकांना नेहमीच या ठिकाणी या बँकेचा फायदा होईल या विचारातून आज या ठिकाणी झिरो बॅलन्स बँक ऑफ बडोद्याचा आपण इथे शिबिर लावलेलं आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.